राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. स्वच्छ जल स्वच्छ मन या अभियानांतर्गत आज रविवारी रोजी दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संत निरंकारी मिशन रजिस्टर दिल्ली शाखा जामखेड यांच्या वतीनं सकाळी आठ ते एक या वेळेत जामखेड शहरातील विंचरणा नदीकाठी व तपनेश्वर महादेव मंदिर येथील परिसराची स्वच्छता करण्यात आली. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं संत निरंकारी मिशनच्या वतीनं आज संपूर्ण भारतवर्षामध्ये सोळाशेहून अधिक ठिकाणी एकाच वेळेस स्वच्छता करण्यात आली. गेल्या चौदा वर्षापासून जामखेड शहरात संत निरंकारी मिशनचं काम सत्संगच्या माध्यमातून चालू असून या सामाजिक उपक्रमांमध्ये गेल्या आठ वर्षापासून अनेक ठिकाणची स्वच्छता वर्षातून दोन वेळा जामखेड शाखेमार्फत करण्यात येत असते. तसेच वृक्षारोपण सुद्धा करण्यात येतं. सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या प्रेरणेनं दोन हजार तेवीस मध्ये अमृतजल प्रोजेक्टचं काम हाती घेण्यात आलं आणि भारत सरकारच्या संयुक्त विद्यमानानं हा उपक्रम राबवला जातो. या उपक्रमासाठी जामखेड शाखेचे मुखी अमित गंभीर यांच्या मार्गदर्शनाखाली ही सेवा करण्यात आली. या सेवेसाठी निरंकारी मिशनचे स्वयंसेवक अर्थात सेवादल पुरुष, महिला, बालगोपाळ तसेच ग्रामस्थ व तालुक्यातील सत्संगचे महात्मे यांचं योगदान लाभलं. या स्वच्छतेच्या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, नगरसेवक मोहन पवार, प्रसिद्ध डॉक्टर शहाणे, नगरसेवक दिगंबर चव्हाण, अमित जाधव, मनसे तालुका अध्यक्ष प्रदीप टापरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष राजेंद्र गोरे, दैनिक दिव्य मराठी तालुका प्रतिनिधी मिठूलाल नवलखा, दैनिक सूर्योदयचे जामखेड तालुका प्रतिनिधी धनराज पवार, युवा उद्योजक अनुराग गुगळे, मच्छिंद्र पोकळे, चंद्रमा ऑटोमोबाईलचे संचालक पोकळे व संत निरंकारी मिशनचे महात्मे राजाराम कांबळे, भरत देडे, वैभव राळेभात, भूषण राळेभात, गणेश पोकळे, दत्ता जाधव, अखिलेश डाडर, अनिल अनभुले, शरद अनभुले, नागेश तेलंगे या आयुष गंभीर, तनिष गंभीर, दत्तात्रय कोल्हे, बापू खैरे तसेच रश्मी गंभीर, वंदना राळेभात, लीना गंभीर, रेखा गंभीर, अलका सूर्यवंशी, पूजा राऊत, वैशाली राळेभात, ममता हुलगे, प्रिया जमदाडे, अर्चना ठेंगील, वत्सलाबाई देडे, शिवानी राळेभात आदी महात्मे उपस्थित होते. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
बाबा हरदेव सिंगजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने सुरू असलेला संत निरंकारी मिशनचा स्वच्छता मोहीमच्या या कार्यक्रमात स्वच्छ जल सुंदर मन अंतर्गत या ठिकाणी आज जामखेडच्या सेवा दलाच्या वतीने स्वच्छता मोहीम आयोजित केलेली आहे. खरं तर पुराणामध्ये नद्यांचं महत्त्व फार सांगितलेलं आहे आणि प्रत्येक नदीला वेगळ्या पद्धतीने महत्त्व असतं. नदीचं स्वच्छ पाणी हे पूर्वीचा पाण्याचे खरा स्रोत होता, पण तो स्रोत आता आपल्या जनतेकडून खराब होताना दिसत आहे आणि हा खराब झालेला स्रोत पुन्हा स्वच्छ करण्यासाठी या ठिकाणी सेवा दलाने आपलं काम सुरू केलेलं आहे. निरंकारी मिशनने हे आपलं काम सुरू केलेलं आहे. या कामासाठी मी शुभेच्छा देतो. तेरी नदियों में बह जाऊं इतनी सी है जी आरजू, म्हणजे प्रत्येक माणसाची छोटीशी इच्छा असते. काय इच्छा आहे तर तुझ्या रा- शेतामध्ये एक पीक बनून लहरत राहावं किंवा नदीच्या पाण्यामध्ये मी वाहत जावं, म्हणजे नदीला एवढं महत्त्व आहे. आणि म्हणून या ठिकाणी संत निरंकारी मिशनच्या वतीने एक स्वच्छतेची मोहीम आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. निश्चितच नदीचं पात्र स्वच्छ झालं तर सुंदर पाणी, जल सुंदर होईल आणि सुंदर पाणी आपल्याला मिळालं तर आपलं मन सुंदर होईल.
जे कार्य करत आहे ती एकदम श्रेष्ठ आहे. त्या निमित्ताने आम्ही पण त्याच्यामध्ये सहभागी होत आहोत आणि जनतेला आपण एक आदर्श निर्माण करून देणार आहोत.
आज या आपल्या मिशन मार्फत जी स्वच्छतेचं काम सुरू घेतले, हाती घेतले, त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आपल्या या मिशनच्या माध्यमातून आपण एक समाज परिवर्तनाचं काम आपल्या देशामध्ये नव्हे तर परदेशातही आपल्या मिशनच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष करत आहात. अमित अमित भाऊंच्या माध्यमातून इथं जामखेड तालुक्यामध्येही गेली पंधरा वर्षापासून आपल्या मिशनचं काम सुरू आहे आणि विविध सेवा कार्य, आता तसं विचार केला तर असं सेवा कार्य करणाऱ्या संस्था अगदी बोटावर मोजता येतील अशा आहेत.
निरंकार मिशनच्या वतीने या ठिकाणी तपनेश्वर आणि विंचरणा नदी महादेव मंदिराच्या परिसरातील या ठिकाणी स्वच्छता केलेली आहे. या मशीनचं आज सोळाशे शहरामध्ये या ठिकाणी स्वच्छता चालू आहे. आज एकाच टाईमला सोळाशे ठिकाणी स्वच्छता आहे. त्यामुळं या मशीनचं काम या Maharashtra मध्ये चांगल्या पद्धतीने चालू आहे. या ठिकाणी प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये या ठिकाणी सत्संगाचा कार्यक्रम शेटेमंगल कार्यालयामध्ये दर रविवारी चालू आहे सत्संगाचा कार्यक्रम. या ठिकाणी या सर्व सेवा दलांना मी माझ्या वतीने, नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी भरभरून अशा शुभेच्छा देतो आणि या
संत निरंकारी मिशन यांच्या वतीने आज भारतामध्ये सोळाशे ठिकाणी स्वच्छता रा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. तसं जामखेड या ठिकाणी तपनेश्वर महादेव मंदिर या परिसरामध्ये नदीच्या पात्रात आणि मंदिराच्या परिसरात आज संत निरंकारी मिशनच्या वतीनं स्वच्छता करून आज हा परिसर स्वच्छ करण्यात आलेला आहे. यापूर्वी देखील नवीन स्टँड असेल किंवा शासकीय दवाखाना असेल किंवा आता या शेजारी जी जुनी स्मशानभूमी त्या ठिकाणी संत निरंकारी मिशनने जे झाडं लावलेले ते आज देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. असे अनोखे उपक्रम व समाजहिताचे कार्यक्रम संत निरंकारी मिशन जामखेडचे ब्रँच आणि त्यांचे सर्व सहकारी अमित शेठ गंभीर जामखेड मुखी व त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून राबवण्यात येतात. या
निराकारी मिशन यांच्या माध्यमातून माध्यमातून आज विंचर नदीचे पूर्ण स्वच्छता करण्यात आली. त्यामुळं न नदीचा परिसर एकदम चांगला सुंदर दिसायला लागला. या मिशनचे आम्ही आभारी आहोत.
संत निरंकारी मिशन शाखा जामखेडच्या वतीने आज तेवीस फेब्रुवारी सद्गुरू बाबा हरदेवसिंगजी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त आज पूर्ण भारतवर्षामध्ये ठीक सोळाशे शहरामध्ये आज स्वच्छता मिशन राबवण्यात येत आहे. याच प्रकारे आज आपल्या या जामखेड शहरामध्ये जी जुनी विंचरणा नदी आहे, त्याचबरोबर ही तपमेश्वर गल्लीतलं महादेव मंदिर या ठिकाणी आज या सर्व सेवादल महात्म्यांच्या सहकार्याने, सर्वांच्या गावकऱ्यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी स्वच्छता करण्यात आली. कारण स्वच्छतेचं हे महत्त्व सगळ्यांना कळावं याच्या मागचा हाच उद्देश होता. स सद्गुरुमाता सुदीक्षाजी महाराज यांच्या आदेशानुसार आज सगळ्या ठिकाणी ही स्वच्छता करण्यात आली आणि यासाठी ह्या सगळ्या पंचक्रोशीतील गावकरी तसेच नगर परिषदने सुद्धा खूप आम्हाला सहकार्य केलं. तसेच आज आमच्या या कार्यक्रमासाठी प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, तसेच आमचे मन मनसे तालुका अध्यक्ष पदुभाऊ टापरे, त्याचबरोबर आमचे दिगंबरजी चव्हाण नगरसेवक आज या ठिकाणी पोहोचले. आमचे मिठूभाऊ नवलखाजी आहेत, राजेंद्रजी गोरे आहेत या अध्यक्ष यांच्या, आणि तसेच धनराजजी पवार यांनीसुद्धा या उपक्रमामध्ये भाग घेतला. आमचे मोहन पवारजी नगरसेवक यांनीसुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलं. तर मी या सगळ्या सगळ्यांचं मनापासून आभार मागतो आणि धन्यवाद मागतो की वेळात वेळ काढून त्यांनी या ठिकाणी पोहोचले. त्याचबरोबर आमचे सर्व सेवादल, माता भगिनी, महापुरुष आलेले, सर्व बाहेरून महात्मे आलेले यांचंसुद्धा मी धन्यवाद मानेल, कारण सगळ्यांनी वेळात वेळ काढून आज या ठिकाणी पोहोचले आणि या महायज्ञामध्ये सर्वांनी हातभार लावला त्याबद्दल.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, एम एस ई बी लाईट व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.